सोलापूर गारमेंट पार्कसाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरवठा करत चादरीच्या बनावट उत्पादनावर कारवाई करण्याची मागणी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांच्याकडे केली आहे.
सोलापुरात गारमेंट पार्क स्थापन करण्याचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या संदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी दिल्ली इथं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांची भेट घेऊन पाठपुरावा केला. सोलापुरात स्वतंत्र गारमेंट पार्क आणि सोलापूर चादरीच्या बनावटीकरणाविरोधात कारवाई करण्याबाबतचं पत्र खासदार प्रणिती शिंदे यांनी सिंग यांना दिलं. या प्रकरणी स्थानिक उद्योजक आणि विणकर संघटनांकडून नकली उत्पादकांवर कठोर कायदेशीर पावलं उचलण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळं या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारनं GI कायद्याची कडक अंमलबजावणी करावी आणि बाजारात अधिक काटेकोरपणे निरीक्षण करावं, तसंच सोलापूरच्या अस्सल चादर निर्मितीच्या कलेचा सन्मान राखण्यासाठी नकली उत्पादनांच्या विक्रीवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी मंत्र्यांकडे केली. यावर केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.